नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न सामान्य ज्ञान वाढवण्यासाठी उपयुक्त आहेत. प्रत्येक प्रश्न लक्ष देऊन पहा आणि शेवटी तुमचे बरोबर आलेले उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. चला मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, भारतात संविधान कधी लागू करण्यात आले? Option A 2 October 1949, option B 26 November 1949, option C 15 August 1947, option D 26 जानेवारी 1950. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी 26 जानेवारी 1950. मित्रांनो, भारत देशात 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न दुसरा, भारतात इस्रोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? Option A Bengaluru, option B Chennai, option C Kolkata, option D Nashik. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए बेंगळुरू. मित्रांनो, भारतात इस्रोची स्थापना 1969मध्ये करण्यात आली. प्रश्न क्रमांक 3, भारत देशाचा पहिला उपग्रह कोणता आहे? Option A Bhaskar, option B Rohini, option C Aryabhata, option D Kalpana. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी आर्यभट्ट. आर्यभट्ट हा उपग्रह 1975मध्ये आयोजित करण्यात आला. प्रश्न क्रमांक 4, भारतात सर्वात उंच धरण कोणते आहे? Option A Narayan Sarovar, option B Koyna, option C Hirakud, option D Tehri. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी टिहरी. मित्रांनो, टिहरी धरण हे उत्तराखंडामध्ये आहे आणि त्याला 1972मध्ये मंजुरी मिळाली. प्रश्न क्रमांक 5, भारतातील सर्वात जुने विद्यापीठ कोणते आहे? Option A Nalanda, option B Nagpur Vidyapeeth, option C Mumbai Vidyapeeth, option D Shivaji Vidyapeeth. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए नालंदा. नालंदा विद्यापीठ हे प्राचीन भारतातील एक जागतिक दर्जाचे शिक्षण केंद्र होते, जे 5व्या शतकात स्थापन झालेले होते. प्रश्न 6, भारतातील सर्वात मोठे सरोवर कोणते आहे? Option A Dal Lake, option B Wular Lake, option C Vembanad, option D Lonar.
याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी वुलर लेक. भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर आहे आणि हे सरोवर जम्मू काश्मीरमध्ये आहे. प्रश्न क्रमांक 7. भारत देशातील सर्वात मोठे खारट पाण्याचे सरोवर कोणते आहे? Option A Lonar, option B Loktak, option C Sambhar, option D Chilka. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी चिल्का. चिल्का सरोवर हे ओडिसामध्ये आहे आणि जगात दुसऱ्या क्रमांकाचे सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 8. भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? Option A Hirakud, option B Tehri, option C Nagarjuna Sagar धरण, ऑप्शन डी सरदार सरोवर. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए हिराकुंड. मित्रांनो, हिराकुंड धरण हे ओडिसामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 9. भारतात पहिली परमाणु चाचणी कुठे करण्यात आली? Option A Kalpakkam, option B Sriharikota, option C Chandrapur, option D Pokhran. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी पोखरण. 1974मध्ये पहिली चाचणी झाली. प्रश्न क्रमांक 10. भारत देशाची पहिली बँक कोणती आहे? Option A Bank of Hindustan, option B RBI, option C Bank of Maharashtra, option D HDFC. याचे बरोबर उत्तर असेल option A Bank of Hindustan. Bank of Hindustan हे 1970मध्ये स्थापन करण्यात आले. प्रश्न क्रमांक 11. भारतातील सर्वात मोठा किल्ला कोणता आहे? Option A Shivneri, option B Chittorgarh, option C Pratapgad, option D Sindhudurg. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी चित्तोडगड. चित्तोडगड हा राजस्थानमधील एक ऐतिहासिक आणि विशाल किल्ला आहे. प्रश्न क्रमांक 12. भारत देशातील सर्वात मोठे वीज उत्पादन केंद्र कोठे आहे? Option A Mumbai, option B Nashik, option C Vindhyachal, option D Tarapur. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी विंध्याचल. मित्रांनो, सर्वात मोठे वीज उत्पादन केंद्र मध्य प्रदेशात आहे. प्रश्न क्रमांक 13. देशातील सर्वात मोठा पोलाद प्रकल्प कोणता आहे? Option A Bokaro, option B Durgapur, option C Rourkela, option D Bhilai पोलाद प्रकल्प.
ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी भिलाई पोलाद प्रकल्प. मित्रांनो, हे सुद्धा छत्तीसगडमध्ये आहे. प्रश्न क्रमांक 14. भारतातील सर्वात मोठा तेल शुद्धीकरण प्रकल्प कोणता आहे? Option A Mathura, option B Cochin, option C Jamnagar, option D Panipat. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी जामनगर. जामनगरमधील तेल शुद्धीकरण प्रकल्प हा रिलायन्स इंडस्ट्रीजचा असून तो जगातील सर्वात मोठी सिंगल साईट रिफायनरी आहे. प्रश्न क्रमांक 15. भारतातील सर्वात मोठा विमानतळ कोणता आहे? Option A Hyderabad, option B Kolkata, option C Bengaluru, option D Mumbai. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए हैदराबाद. राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. हैदराबाद हे एक ऐतिहासिक आणि आधुनिक शहर आहे, जिथे जुने नवीन विमानतळ आहेत आणि या शहराचा समृद्ध इतिहास मराठी संस्कृतीशी जोडलेला आहे. प्रश्न क्रमांक 16. भारतातील पहिला आधुनिक विद्यापीठ कोणते? ऑप्शन ए दिल्ली विद्यापीठ, ऑप्शन बी मद्रास विद्यापीठ, ऑप्शन सी मुंबई विद्यापीठ, ऑप्शन डी कलकत्ता विद्यापीठ. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी कलकत्ता विद्यापीठ. या विद्यापीठाची स्थापना 1857मध्ये झाली. प्रश्न क्रमांक 17. भारतातील सर्वात मोठे मिठाचे क्षेत्र कोणते आहे? Option A Kutch Rann, option B Chilka, option C Lonar, option D Sambhar. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए कच्छ रण. मित्रांनो, हे गुजरातमध्ये आहे. प्रश्न क्रमांक 18. भारतातील पहिली महिला पायलट कोण होती? Option A Sonia Gandhi, option B Kiran Bedi, option C Prema Mathur, option D Kalpana Chawla. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी प्रेमा माथुर. 1949मध्ये त्यांनी नॅशनल एअर रेस जिंकून इतिहास रचला. प्रश्न क्रमांक 19. भारतातील सर्वात मोठा धार्मिक मेळा कोणता आहे? Option A Ambubachi, option B Onam, option C Ganeshotsav, option D Kumbh Mela. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी कुंभमेळा. कुंभमेळा हा हिंदू धर्मातील एक पवित्र मेळावा आहे, जो दर 12 वर्षांनी प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या चार पवित्र ठिकाणी भरला जातो. प्रश्न क्रमांक 20. भारतातील सर्वात मोठा पशुमेळा कोणता आहे? Option A Pushkar, option B Sonpur Mela, option C Gangasagar, option D Mandu.
याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी, सोनपूर मेळा. पशुमेळे हे भारतीय ग्रामीण जीवनाचा अविभाज्य भाग आहेत, जे परंपरा, व्यापार आणि संस्कृतीचा अनोखा संगम साधतात. धन्यवाद.